आधी सरक तिकडं.
आता ही सगळी पब्लिक चालली आहे क्लासला आणि सगळ्यांना आदित्यबद्दल.
काय त्याचं बोलू.
काकू पण येते का क्लासला?
काकू.
हम्म. तुझी काकू
काकी.
काकी पण येते का क्लासला? काकी क्लासला जायला लागली की काय?
चलो.
आ?
समोर थांब, तू माझ्या मांडीवर बस. ए, मला इकडे बस.
अगं समी गं, टोमॅटो गं, टमाटर टमाटर.
समीक्षा, तू इथं बस, मला तिथं बसायचं.
ए. अरे दोन मिनिटाचा रस्ता आहे बेटा, कशाला उगाच. अरे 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 अरे. बघ रे विशाल.
विराट.
अरे काय चालू आहे? तुडवायचं काम. मी उभं राहतो. अरे उभं राहतो.
अरे किती त्रास देतो रे त्यांना, किती त्रास देतो विराट.
थांब कसं उभं राहा.
काय काय दिसतोय?
रेनबो.
रेनबो.
इथं असं काय पाहिलं मग?
अच्छा.
पाहू ना.
चला, सेल्फ इंट्रोडक्शन द्या सगळ्यांनी, प- प्रत्येकाचं नाव सांगा.
समीक्षा, आदित्य बंकर.
I, तुझं सांग.
ईश्वरी.
तो वि- विराट, तुझं सांग.
विराट कोहली.
आदित्य.
संप्रीत.
संप्रीत.
सांगितलं ना मी, आदित्य.
हॅलो.
आणि तुम्ही एकमेकांचे कोण आहात?
हो सर,
व्हेरी गुड.
मला तो सायबरचा मी चाललोय तिकडे, तो माझ्याकडनं मीच झाला, मला ते नंबर हवे होते.
आम्ही आहे ना.
तर मला ब्रँच मध्ये गेल्यावर मिळेल का?
बनानी तर डॉल्फिन आहे.
आपल्याच एच डी एफ सीच्या.
चला.
बनानी तर डॉल्फिन आहे दादा.
त्यांना कोणाला भेटायचं ते?
बंबर्दिनो कोकोडिलो ही तुम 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 तुम.
अच्छा, कुठला?
साहूर. नाही.
आता एवढे सगळी भावंड असतील तर फ्रेंड्स लोकांची गरज आहे का आम्हाला?
आपल्या आपल्या ब्रांचला
आम्हीच फ्रेंड्स, आम्हीच भाऊ बहिणी, आम्हीच कार्टून लोक. Bye bye.
मला वाटलं तुम्ही सुट्टीवर आहे का?
चलो.
ठीक आहे, चालेल, आलो आलो.
थांब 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 विशाल, थांब. गेले का रे सगळे? संप्रीत कुठे?
गेला.
बाय बाबू.
बाय सामू.
नाही माझे वासर.
अगं चाची, मागच्या आहे ना एक दोन
गल्ली
हम्म.
दिवस आहे ना, आम्ही आम्ही पण नाही आहे तेच ना,
इकडेच आदविदाच आहे.
हम्म.
तर ना सरपंच मॅमनी पाहिलं तर आहे ना कोणी मॅम, मी त्या सीनियर के जी मॅमचा फेवरेट स्टुडंट होतो ना, म्हणून आहे ना
हम्म. हम्म, हम्म.
अरे आधी
हम्म.
लास्ट मी आहे ना ट्युशन मध्ये पाय ठेवलेलेच मॅम बोलली, अरे आदित्य तुम इतने बडे हो गए, नाही बोलली मला.
हम्म, हम्म. खूप दिवसात पाहिलं ना, बरोबर आपण वेगळं वाटायला लागतो.
हा हा तोंड पाहून लगेच ओळखून घेतलं मॅम.
अरे लहानपणी म्हणजे हे असंच होता असा
ओके गाईज, आज मी पहिल्यांदा आदित्यचा क्लास बघणार आहे.
चाची चांगलं वाटलं.
मध्ये पण
हम्म?
सोडवायला येते का चाची तू?
मग हे काय सोडवायला म्हणजे कुठे मग वरती
आतमध्ये.
माझ्या आतमध्ये म्हणजे
आतमध्ये कशाला विचारायला? आदित्य काय करतो, त्रास तर नाही देत?
हा हा ये
यायचा?
ये
हा
बर,
ये
चाची तुला चांगलं वाटलं क्लास तर तू यातलं पण टाकून
हा
पण तुम्ही तुम्ही भांडण करताना रे नंतर नंतर.
पण आंटी आंटी असते का?
आंटी असली का कोणाचीच हिंमत नाही.
आंटी
आंटी काय तुमची चोवीस तास सोबत राहते का?
मग आंटी जरा पाय फ्रॅक्चर झालं म्हणून आंटी सीसीटीव्ही कॅमेरा म्हणून गेली.
आंटी अभ्यास पण घेत आहे लक्षात तरी आधी आंटी
बाई ग, पाऊस बघताय पाऊस. माझ्या आजीची तब्येत गेल्या काही दिवसांपासून बिलकुल ठीक नव्हती आणि तिचं एज पण ऑलमोस्ट हंड्रेड पर्यंत होत आहे. म्हणजे ते आतापर्यंत अंदाजेच त्यांचं एज सांगत आले. म्हणजे जे बेस असतो आपला बालपणाचा, तो माझा बालपणाचा बेस माझ्या आजी बाबांसोबत गेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना खूप जास्त अटॅच आहे. कारण माझं स्कूल जे आहे ते माझ्या आजी बाबांजवळ राहिलं. म्हणजे एक आईबापाचं जे हे कर्तव्य असतं ते माझ्या आजीबाबाने फुलफिल केलं आहे. कारण की मी तिच्या हाताखालीच वाढली आहे तितकी वर्ष, जितकी पण वर्ष मी तिच्याकडे होते. बऱ्याच मेमरीज आहेत माझ्या आजीला घेऊन माझ्या. आणि माझी आजी तितकीच मवाळ पण आहे, कधी कठोर पण झाली आहे, कधी मवाळ पण झाली आहे, कधी मला तिचा राग पण यायचा, कधी मला तिच्यावर खूप प्रेम पण यायचं. अशा बऱ्याच मोमेंट्स आहेत ज्या माझ्या आजी रिलेटेड आणि बाबां रिलेटेड माझ्याकडे आहे.
आणि आता जसं जसं तिचं एज होत होतं ना तसं तसं मला खूप सारा म्हणजे खूप विचार यायचा आजीला घेऊन की, आणि मी ना खूप डीप म्हणजे ओव्हर थिंकर आहे. एखाद्या गोष्टीचा विचार करायला लागले ना तर त्याच्या खूप डीपपर्यंत जाते. त्याच्यामुळे काय होतं ना की मी नेहमी मम्मी पप्पा किंवा आजी बाबा किंवा माझ्या रिलेटेड जे पण माझ्या फॅमिलीत लोक आहे त्यांना घेऊन कधी पण जर का मी विचार केला ना तर मला असं वाटायचं यार हे सगळे जे लोक आहेत आपल्याला भगवंताच्या कृपेने भेटले ते आपल्यासोबत किती काळ आहे, आपण त्यांच्यासोबत किती टाईम राहणार आहे आणि माहीत पण नाही आहे पुढच्या जन्मी आपण त्यांच्यासोबत राहणार आहोत की नाही राहणार आहोत. तर जे पण आहे ह्याच जन्माचे कर्म आहेत आणि आपण एकमेकांसोबत आहोत. तर आजी-बाबांचं जसं जसं ते ओल्ड होत आहे तर त्यांचा टाईम कमी कमी होतोय सोबत राहण्याचा. आणि आता गेल्या काही दिवसांपासनं आजीची तब्येत जरा जास्तच बिघडली आणि वाटलं पण नव्हतं की आजी सडन जाणार आहे. आणि परवापर्यंत ती खूप व्यवस्थित बोलत होती. मी कॉन्स्टंट तिच्याकडे जाते येते. काल मी तिकडेच मुक्कामी पण होते. असं बघून बिलकुल ठीक नाही वाटत जेव्हा आपलं पर्सन जेव्हा आपलं पर्सन आपल्याला सोडून जाते. आणि मी ना जनरली खूप अटॅच होते आजी बाबांना घेऊन. सडन डेथपेक्षा जेव्हा एज होऊन जातं तर आपल्याला इतकं हे नाही वाटत की हा एज झालंय, ते कधी ना कधी सोडून जाणार आहे, आपण कुठे ना कुठे एक्सेप्ट करून घेतो. पण जाताना त्यांना जर त्रास झाला ना तो बघवत नाही. म्हणून मला आज भगवंताकडे हीच प्रार्थना करायची आहे की भगवंत माझ्या आजीला जो पण त्रास होतोय ना तो कमी होते आणि लवकरात लवकर तिला मुक्ती दे. कारण ती कालपासनं, काल आम्ही तिच्यासमोरच बसलेलो होतो. ॲक्च्युली मी फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम पण असेल ना तर मी व्हिडिओज बनवणं बंद करते. म्हणजे व्लॉग वगैरे मला नाही आवडत बनवायला. पण मला फक्त आज एवढा मी आज इतका डीपपर्यंत विचार करत होते ना तर मला फक्त एवढाच मेसेज द्यायचा होता की आपल्यासोबत जे आपले लोक आहेत ना, जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत, स्पेशली जेव्हा आपले आई वडील किंवा आपले ओल्ड आजी आजोबा जे पण घरात आहेत त्यांची खरंच आहे ना केअर करा, कारण ते खूप टायमापर्यंत आपल्यासोबत असतात. आणि तेव्हा जे ते जेव्हा जायला येतात किंवा ते आपल्याला सोडून जातात ना तेव्हा त्यांची व्हॅल्यू आपल्याला कळते आणि ना आपण रिग्रेट फील करतो कुठे ना कुठे, कारण आपण कमी टाइम दिलेला असतो त्यांना. तर आज पण मला म्हणजे एक असं होतं ना की की मी हे केलं असतं, मी ते मला ते करायचं होतं ते राहून गेलं, हे करायचं होतं हे राहून गेलं, कुठे ना कुठे एक रिग्रेट राहून जातं.
आणि आ- काल कालपर्यंत आजी मा- आजी आमच्याशी बोलत होती, आता तिला बोलता नाही येते आणि तिला असं बघायला पण बिलकुल छान नाही वाटत आहे. अ, देवा, तिला जिथे पण गे- नेतोय ना, तिला फक्त हॅपी ठेव, सुखी ठेव, कारण तिने सगळ्यांचं खूप कल्याण केलंय. तर फक्त मला फक्त एवढंच बोलायचं की आपल्या आजूबाजूला आपल्या आजूबाजूला जे पण आपले लोक आहेत ना, जे आपले फॅमिली आहे, जे आपलं ब्लड आहे, त्याची केअर करा, त्याचा रिस्पेक्ट करा आणि जितका टाईम घरच्यांसोबत स्पेंड करता येईल ना तितका टाईम स्पेंड करा. कारण घाई नंतर जे रि माहीत नाही, आपण पण काही अमर होऊन नाही आलोय, आपल्यालाही जायचंय. प्रत्येकाला आपल्या लाईफमध्ये जे पण आहे, प्रत्येकाला हे वर्ल्ड सोडून जायचं आहे. पण माहीत नाही कोणाचा टाईम कधी आहे, नियती कधी खेळ खेळेल काही सांगता नाही येत. भले माझ्या आजीचं एज खूप झालं आहे, पण तरी पण आहे ना, मन समाधानी नसतं. पाहिजेच असतं आपल्याला, पाहिजेच असतं आपल्याला किती पण गोष्टी, किती पण. आणि हे हे- हेच तर मोहमाया आहे ना, आपल्याला किती पण भेटलं तरी आपल्याला कुठे ना कुठे आपण सॅटिस्फाईड नसतो. आपल्याला जितकं पण भेटलं आपल्याला अजून पाहिजे असतं, अजून पाहिजे असतं. मग ते कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत असू दे, मग भले आपलं एज पण झाला तरी आपला कुठे ना कुठे जीव अडकलेला असतो, आपल्या मुलांमध्ये जीव अडकलेला असतो, समाधानी नसतं मन. आणि आपल्या अराउंड जे पण आपले प्रिय जन असतात, आपल्याला अं, त्यांचा सहवास हवा असतो. आता जसं आजी बाबा, एज झालंय सगळं मान्य आहे मला, पण तरी पण समाधानी नाही आहे मन. अजून पाहिजे होती, अजून पाहिजे होती, हे बघायचं होतं, ते बघ बघायचं होतं. आणि माझी एक अ, इच्छा होती की तिने माझ्या घरी जेव्हा माझं नवीन घर होईल तर ती स पाच सहा दिवस माझ्याकडे राहील. आम्ही लास्ट टाईम मला एक अंदाज येऊन गेला होता की आजी आली तर आत्ताच येऊ शकते, नाही तर नाही येऊ शकत, नंतर तर नाहीच येऊ शकत. आम्ही त्या दिवशीच अ, त्या दोघांना न्यायला गाडी घेऊन गेलो होतो. आजी मला बोलते की थांब, मला सात आठ दिवस बरं होऊ दे, मला तिथे राहता नाही येणार, मी राहील बसेल तर उपयोगी येऊन, नंतर जाऊ, मला बरं होऊ दे. म्हणजे तिची इच्छा होती बरं व्हायची, पण नियती खेळ खेळून गेली आणि तिच्या शरीरा तिच्या शरीराने साथ नाही दिली. आज आज ती तळमळ करते जाण्यासाठी. आणि मला फक्त एवढंच भगवंताकडे प्रार्थना करायची की माझ्या आजीला त्रास नको देऊ. आणि ना तिच्यापेक्षा जास्त वाईट आहे ना बाबांसाठी लागतं, कारण की बाबांनी एवढे वर्ष तिच्यासोबत घातलेत आणि ते तिला जेव्हा असं बघताय ना तर ते आतल्यात कोसतात स्वतःला. कारण आपलं मा- आपलं पर्सन, आपला पार्टनर जेव्हा आपल्याला सोडून जाईल ते दुःख एक्सप्लेनच नाही करू शकत. त्याच्या त्याच्या रिलेट त्याच्याबद्दल काही बोलूच नाही शकत. म्हणजे ते त्याचे फिलिंग्ज आहे ते फक्त तेच माणूस फील करू शकते ज्याच्यावरती बीततंय. आपण तर फक्त त्यांच्यासोबत राहू शकतो, पण त्यांचं जे दुःख आहे ते आपण वाटून नाही घेऊ शकत. म्हणून एक गोष्ट रिअलाईज होते जेव्हा अशा मोमेंट्स येतात की आपले लोक आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात. आपण कधी कधी खूप काही बोलून जातो, आर्ग्युमेंट्स करतो, टाइम स्पेंड करणं राहून जातं कामाच्या गडबडीत. मान्य प्रत्येकाच्या लाईफमध्ये काम असतात, गोंधळ असतो, नाही जमत, पण टाइम काढला तर मिळतो. आपण आहे ना काही गोष्टी थोड्या साईडला फेकून पहिले आपल्या आई आई वडिलांना किंवा आजी बाबांना टाइम द्यायला पाहिजे असं मला वाटतं. इमोशनल होऊन व्हिडिओ बनवायला बिलकुल ठीक नाही वाटत आहे, पण मला फक्त मी जे फील करत होते, आता मी गाडीत बसली जस्ट, कारण बाहेर विशालचं काम होतं अर्जंट बँक रिलेटेड, तर ते करून आणि मग पुढे जायचं आहे. कारण मी रात्री तिकडे रात्रभर मुक्कामी होते. गेल्या दोन तीन दिवसांपासून झोप नाही आहे आणि विराटचं स्कूल पण आहे, त्याची एक्झाम चालू आहे. सो येऊन जाऊन गोष्टी कराव्या लागतात. तर पहाटे हे मला खूप लवकर घ्यायला आले होते आणि आम्ही रात्रभर झोपलेलो नाही, कारण आजीला त्रासच इतका होत होता की मग आत्या वगैरे आम्ही सगळं तिथे बसलेलो होतो. मग मी पहाटे इकडे आले आणि आता परत रिटर्न जाताना मग हे म्हणे की तुझं तू लागशील तिथे बँक रिलेटेड जे काम आहे तिथे, तर मग ते करून आता आजीकडे चाललो आहे. तर मला असं वाटलं की आता मी बसले तर तुमच्यासोबत गप्पा मारते, बोलते. आणि एक असतं ना की आपण जेव्हा दुसऱ्याला ऐकतो तर आपल्याला होतं कुठेतरी रिअलाईज होतं की नाही अरे यार आपलं पण होतंय, अशा गोष्टी चुकतायत आपल्या, तर आपण पण हे रिअलाईज होतं ना की प्रत्येकाच्या लाईफमध्ये कोणी ना कोणी असतं असं की आपण त्याला टाइम देणं राहून जातो. इवन मुलांसोबत पण होतं की आपली छोटी मुलं आहे त्यांच्यासोबत आपण इतका टाइम स्पेंड नाही करत. आपण आपल्या आजी-बाबांसोबत, आई-वडिलांसोबत, आपले जे पण जे पण फॅमिली लोक, फॅमिलीमधले लोक आहेत त्यांच्यासोबत जास्ती टाइम स्पेंड नाही करत. तर मला असं वाटलं की मी आज जे फील करते ते तुमच्यासोबत बोलावं आणि जेणेकरून तुमच्या पण प्रियजनांना तुमचा सहवास लाभेल आणि तुम्ही पण टाइम देण्याचा ट्राय कराल. मी तिला म्हटले होते, बाई मी तुला मेहंदी काढणार आहे बरं का, मला मेहंदी काढायची आहे. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या माणसाला रिग्रेट करवतात. तर बस एवढंच बोलायचं होतं मला. आता आम्ही जातोय पुढे.
ठेव ठीक आहे. ठीक आहे. झालं ना?
झालं.
करा हे.
थांबा, लयच नख वाढली तुमचे. आज बुधवार आहे, बुधवारी नख कापलेले चालतात.
बुधवारी आणि शुक्रवारी नख कापायचे ना.
मग ना खाल्लं काही.
मग तरी ना काहीच खात नाही. पाण्याचा दो एक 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 चमचा पाणी टाकलं का, थोडासा दुपारी पाजला होता, पण त्रास होतो तिने त्याला.
<coughs> चहा आणला का थोडा? हा. आता नाही ठीक करणार.
नाही नाही, आता लय त्रास होऊ राहिला तिला.
रात्र हां.
वय झालं ना आता, त्रास करील शरीर, आहे का नाही?
हम्म.
है ना? अडकत आहे का?
कोण बाई, आता वय झालं, करता येत नाही, काय सांगायचं नाही ते का आलं न खान पिका वाढ गेले दिवस.
मी आहे मी. दुखलं का सांगा, दुखलं का सांगा.
हम्म. हम्म. थोडं राहिले आता, हे एकच राहिले एकच.
पाय लय गार झाले बाबा, पाय खूप गार झाले तुमचे, थंड झाले पाय.
हम्म. हा ना.
हम्म
त्याला काय झालं, सकाळचं संध्याकाळ पोत पाऊस चालू ना, किती यायची किराण्यात.
हम्म
आता चालू का बंद आहे?
बंद आहे आता, बंद आहे.
हा, बरं झालं बंद.
पाहू तू पाय, पाय बघ.
थांब थांब थांब. हां, आता पाय पाय ते कसं मस्त झालं.